ओ बापरे.
चल काय पटकन, जेवढं असेल तेवढं देऊन दे माझजवळ.
ओ ओ बापरे, ओ भाऊ, ओ काहीच नाही रे बापा माझोय.
चल दे फटाफट.
ओ बेवडा आहे रे मानवरा माझोय, काहीच नाही रे बापा. ओ बेवडा आहे तो, दारू पितो रे लई.
मला माहिती नाही, चला द्या लवकर जे असेल ते.
ओ बेवडा आहे. अरे मा भाऊ, अरे मी सांगते तुले, मी सांगते ना, बस ना, तुम्ही सांगते ना तुले.
काहीच नाही. काय सांगता बाई, मला बसायला नाही लावायचं.
शपथ आहे ना. अरे अरे मला शपथ आहे तुले, बस.
शपथ देताय भाऊ म्हटलं, सांगा लवकर काय सांगायचं.
हा. ओ भाऊ, अरे बेवडा आहे रे मानवरा. मै लेकरांले खायले काहीच नाही राहत. मै लेकरं असेच भुकेले जगता कधी कधी. मी आजारी आहे 4-5 महिन्यापासून. मला 4-5 महिन्यापासून डॉक्टरनं सलाईन लावायला सांगितलंय, सलाईनले पैसे नाही. मी सरकारी दवाखान्यात गेली, मी ना तडीच ट्रीटमेंट केली मैवाली. माघारी खायले नाही. मै लेकरं कधी कधी भुकेले राहता. मी चोरी बी करू का त्या संग? मी चोरी बी करीन भाऊ, तू मा भाऊ आहे, मी चोरी बी करीन.
बस बस ताई, नको सांगू. आज चोरीचा माया बी पहिलाच दिवस. हे बोनी झाली आहे मायावाली. मी बी ग्रॅज्युएशन होईल चोर आहे ताई. हे बघ, पोत घे मायावाली. चोरी केली आहे पहिलीचे पोत घे ताई, बोनी झाली आहे माया. ठेव तू तुझ्या लेकरायचं तुझे भलं कर, दवाखान्यात जा. येतो ताई मी.
भाऊ, अरे रोज येत जाय मा घरी. आणि आता दिवाळीला मला मोठी पोत आणजो हिच्याहून, हिच्याहून मोठी पोत आणजो भाऊ. हा जाय.
हो, काय भारी पोत भेटली पण सोन्याची. कसा उल्लू बनवला. अरे वा, काय भारी दिसते.